नमस्कार प्रेक्षकांनो, आज तुम्ही ठरलं तर मग या मालिकेचा 13 जानेवारीचा रिव्ह्यू ऐकत आहात. विशेष म्हणजे आजचा एपिसोड अपेक्षेपेक्षा लवकर प्रसारित झाला आणि त्यामुळे प्रेक्षकांसाठी एक सरप्राईज ठरला. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आजच्या भागात थरार, भीती, घालमेल आणि पुढच्या मोठ्या स्फोटाची नांदी पाहायला मिळाली. भागाची सुरुवात अस्मिताच्या तब्येतीच्या चिंतेने होते. अस्मिता काहीच खातपीत नाही हे ऐकून घरातले सगळे अस्वस्थ होतात. पूर्णाजी तिला समजावतात की तिने काहीतरी खाल्लंच पाहिजे, पण अस्मिता नकार देते. तेव्हा कल्पनाताई ठाम भूमिका घेत सांगतात की अस्मिता खाणार नसेल तर घरात कोणीही नाश्ता करणार नाही. शेवटी अस्मिता थोडंसं खाताना दिसते आणि अर्जुन तिचं कौतुक करतो. हा सीन घरातल्या काळजीचं वातावरण स्पष्ट दाखवतो. यानंतर खरी कथा वेग घेताना दिसते. प्रेक्षकांसाठी सर्वात मोठी धक्का देणारी गोष्ट म्हणजे महिपत अजूनही मोकाट असल्याचं समोर येतं. आजच्या भागाच्या सुटकेनंतर हा थरार खूप प्रभावीपणे दाखवला गेला आहे. सायली अर्जुनला विनंती करते की त्याने ऑफिसला जाऊ नये आणि सुमन काकूंबद्दल काही माहिती मिळाल्यास इन्स्पेक्टर सावंतांनी फोन करावा आणि सांगावं. अर्जुन तिला धीर देतो, तो घरातच थांबणार आहे आणि चैतन्यलाही बोलवून घेणार. तेवढ्यात चैतन्याचा फोन येतो आणि सगळ्यांचं लक्ष त्या कॉलकडे जातं. चैतन्य अर्जुनला सांगतो की त्याने महिपत शिकरेला पनवेलमध्ये पाहिलं आहे. हे ऐकताच अर्जुन हादरून जातो. तो लगेच लोकेशन मागवतो आणि तिथे जाण्याचा निर्णय घेतो. घरात सगळ्यांना मोठा धक्का बसतो, कारण महिपत पनवेलमध्येच असल्याचं समजतं. सायली अर्जुनसोबत याची तयारी दाखवते, पण अर्जुन स्पष्टपणे नकार देतो. हा प्रसंग खूप धोकादायक आहे, गुंड असण्याची शक्यता आहे, म्हणून सायलीने घरीच थांबावं असा तो आग्रह धरतो. अर्जुन निघाल्यावर घरात प्रचंड तणाव पसरतो. कल्पनाताई, पूर्णाजी आणि सायली सगळेच घाबरलेले असतात. इकडे प्रिया ही सगळी चर्चा ऐकते आणि लगेच नागराजला फोन करते. तिथे दुसरीकडे लढाई सुरू होते. नागराज सुरुवातीला गोष्ट मान्य करायला तयार नसतो, पण प्रिया चैतन्याने महिपतला पाहिल्याचं सांगितलं. त्यानंतर नागराजची घालमेल स्पष्टपणे दिसते. महिपत आणि नागराज यांच्यातील फोनमधील संवाद हा आजच्या भागातील सगळ्यात धक्कादायक सीन ठरतो. महिपत नागराजला धमक्या देतो. त्याचा राग, सूड आणि क्रूरपणा पुन्हा एकदा प्रेक्षकांसमोर उभा राहतो. नागराज पूर्णपणे घाबरलेला दिसतो, तर महिपत आता कोणालाही सोडणार नाही हे स्पष्ट करतो. दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य पोलिसांच्या मदतीने परिसरात शोधमोहीम सुरू करतात. इन्स्पेक्टर सावंत संपूर्ण परिसरात बंदोबस्त लावतात. महिपत लपण्याचा प्रयत्न करताना दिसतो. पोलिसांची हालचाल, घराघरात चौकशी, अंधारात लपलेला महिपत हे सगळे सीन आजच्या भागात खऱ्या अर्थाने थरारक बनतात. महिपत एका घरात जबरदस्तीने एका निरपराध कुटुंबाला बंदुकीच्या धाकावर गप्प बसायला लावतो. हा प्रसंग पाहताना प्रेक्षकांचाही श्वास रोखला जातो. अर्जुन त्या घरापर्यंत पोहोचतो, दार वाजवतो आणि एक घाबरलेला मुलगा दार उघडतो. वरवर सगळं सामान्य वाटतं, पण अर्जुनला आत काहीतरी गडबड असल्याची जाणीव होते. मुलाच्या वागण्यातील भीती, आत हालचाल झाल्याचा भास. अर्जुन आणि चैतन्यला संशय येतो की महिपत याच घरात लपलेला आहे. अर्जुन ताबडतोब इन्स्पेक्टर सावंतांना फोन करून माहिती देतो आणि इथेच आजचा भाग थांबतो.
शेवटचा सीन प्रेक्षकांसाठी प्रचंड उत्कंठावर्धक आहे. महिपत घरात लपलेला आहे. बाहेर अर्जुन आणि पोलीस दबा धरून उभे आहेत. पुढच्या भागात मोठी झटापट, जीवावर बेतणारी लढाई आणि सत्य उघड होण्याची शक्यता दिसते. आता पुढच्या भागाची उत्सुकता अशी आहे की अर्जुन आणि महिपत आमनेसामने येणार आहेत. महिपत पकडला गेला तर खरा मास्टरमाइंड समोर येणार आहे. नागराज एक्सपोज होणार का? सुमन काकूंबद्दल नवीन माहिती मिळणार का? आजचा भाग थरार, अभिनय आणि कथानक या सगळ्याच बाबतीत जबरदस्त ठरला आहे. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा रिव्ह्यू व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन माझा हा रिव्ह्यू चॅनलवरचा व्हिडिओ पाहिला त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे मित्रांनो. धन्यवाद.